शिवबा चे केले महादेव पूजेचे फोटोशूट. तर शिवबाला मी खूप सारे प्रयत्नांनी, खूप साऱ्या याच्याने मनवून, त्याची तयारी करून, त्याला गोड गुला गोडी गुलाबीनी गोष्टी सांगून इकडे महादेव मंदिरात घेऊन आली. तर महादेव मंदिरात येण्या अगोदर त्याची बरीच तयारी केली, त्याला बरेच बऱ्याच प्रकारचे ड्रेस घालून बघितले. मग शेवटी मी आईने आणि माझ्या आईने त्याच्यासाठी महाकालचं शर्ट आणलेला उज्जैनवरनं, तो त्याला घातला आणि त्याच्याखाली ब्लॅक धोती काढली घातली, जी की माझ्या छोट्या बहिणीने त्याच्यासाठी आणलेली होती. आणि मग त्याच्या गळ्यात त्याच्या आजोबांची जपमाळ तुळशीची ती गळ्यात घातली. नंतर त्याला भस्मानी मस्त सुंदर कपाळावर टीका लावला, त्याच्यावर लाल गंध लावला. नंतर त्याच्या पायात नवीनच त्याच्या पप्पांनी त्याच्यासाठी तोडे केले ते घातले. आणि नंतर त्याच्या हातामध्ये ब्राव माझ्याकडे एक ब्राऊन मोत्याची सर होती, ती त्याच्या हातात तीन वेळा अशी गुंडाळून घालून दिली. आणि अशा प्रकारे त्याची तयारी झाली. आणि मग त्याला आम्ही घाईघाईत मंदिरात घेऊन आलो. मंदिरात आल्यावर त्याने बघितलं सर्वच जण कशी शिवपिंडीची पूजा करताय. मग त्यालाही म्हटलं मी, चल आपण पूजा करायची आपल्याला. मग त्याच्या हाता हातात छोटासा तांब्या दिला आणि त्याच्यात पाणी दिलं, तर त्याला पिंडीवर पाणी घालायला फार छान वाटलं. मग तो पाणी घालायला लागला आणि पाणी घालायला त्याला इतकं आवडलं की तो त्याने कंटिन्यू दोन तीन वेळा पाणीच घातलं. मीही त्याला घालू दिलं, म्हटलं तो फोटो तरी छान काढू देईल. मग पाणी घातलं आणि तो ओलाही झाला थोडाफार, मग होऊ दिलं. आणि पाणी घातल्यानंतर त्याने रडरडसुद्धा केली की अजून पाणी दे, अजून पाणी दे. बघत होता ती बा तो की बाकीच्या बायका कशा पाणी घालतायत पिंडीला हळूहळू आणि कसं पूजा करतायत, आणि म्हणून त्यालाही तशीच पूजा करायची होती. मग पाणी घाला पाणी घालायचं थांबला आणि मग त्याच्या हातात मी फुलं दिली. मग त्याने ती फुलं वाहिली, पण फुलं वाहायला त्याला इतकं काही छान असं वाटलं नाही जितकं त्याला ते पाणी वाहण्यात मज्जा येत होती. आणि मग तो त्याला परत आणखी एक फूल द्यायला लागली तर त्याने मला डायरेक्ट नकार दिला, नाही मी नाही वाहणार ते फूल. मग नंतर परत थोड्याशा प्रयत्नाने त्याने आणखी एक फूल वाहिलं. मग त्याच्यानंतर त्याच्या हातात मी अष्टगंध दिला आणि अष्टगंध त्याला सांगितलं असा असा बाप्पाला लावायचा. त्याने एकदा ट्राय केलं, दोनदा ट्राय केलं, पण तो हात लावून लगेच पिंडीला दोन मिनटात लावून हे करायचं, सोडून द्यायचा. त्याला काही ते समजेना मी त्याला काय म्हणत होती. मग नंतर दोन तीन वेळांच्या प्रयत्नानंतर मी स्वतःच माझ्या हाताने त्याचा हात हातात घेतला आणि त्याचा हात अष्टगंधात बुडवून पिंडीवर अशा तीन बोटांच्या लाईन काढून घेतल्या. मग असे छोट्या छोट्या हातांनी त्याने अतिशय छान सुंदरपणे तीन बोटं त्याची त्या पिंडीच्या पिंडीवर गंधाची ओ ओढली गेली आणि खूपच छान तो व्हिडिओ तिथे क्लिक झाला.
त्यानंतर आम्ही काय केले, त्याच्या हातात मी दोन तीन वेळा बेलपान दिलं, पण तो काही ते बेलपान ठेवायलाच तयार नव्हता. शेवटी अथक प्रयत्नानंतर त्याने एकच वेळा फक्त एकदा ते बेलपान ठेवले, त्याचाच मी रिपीट व्हिडिओ टाकला आहे. आणि तो ते बेलपान त्याने ठेवण्यासाठी इतकं नाटक केलं, तो बेलपान ठेवायलाच तयार नव्हता. मग नंतर फुलं व्हायला दिली चाफ्याची, ती फुलं त्याने टाकली. नंतर मग त्याला त्याच्या आवडती गोष्ट भेटली, डमरू. डमरू जो वाजवायला लागला, कसं कोण जाणे त्याला खूप छान डमरू वाजवता यायला लागला. आणि बराच वेळ, जवळपास पंधरा वीस मिनिटे झाली तरी तो तो डमरूच वाजवत होता. आणि खूप छान प्रकारे तो हात हलवून तो डमरू छान असा वाजवत होता. आणि त्याला ती डमरू वाजवायला मजाही खूप येत होती, कारण आजूबाजूच्या बायका त्याला प्रोत्साहन देत होत्या, अरे वा तू किती छान डमरू वाजवतोय, किती छान करतोय असं बोलत होत्या. त्यामुळे तो अजूनच हात असे फिरवत होता आणि आणि छान असा डमरू वाजवत होता. खूप छान त्याने डमरू वाजवला. नंतर त्याने डमरू वाजवून वाजवून दमला. मग त्याच्या हातात मी नंतर शेवटी शंख दिला. शंखाचंच शूट करायचं राहिलेलं होतं. मग तो शंख दिला तर त्याने दोन तीन वेळ तो शंख तो तोंडाने चाटतच बसला. नंतर त्याला समजेच ना. मग त्याला सांगून सांगितलं, म्हणजे मी एकदा त्याला असं फूक मारून दाखवलं, त्याला ते समजलं नाही. मग त्याच्या बाबांनी सांगितलं असं असं फूक मारायची. मग त्याने ते फूक मारण्याचं ॲक्शन केली, ते पण त्याला आवडलं नाही. ते हे काय सांगताय असं त्याला वाटल्यामुळे त्याने तो शंख ठेवून दिला होता. परत त्याच्या हातात शंख दिला. मग जस्ट काही क्षणांचं शंख वाजवण्याचं क्लिक केलं आहे मी, ते कसं बसं आलं आहे. अशा प्रकारे आमच्या शिवबानी श शिवपूजा केलेली आहे. आणि त्याच्यानंतर जमेल तशी मी त्याच्या बहिणीने श्रावणीने त्याचे शॉर्ट्स घेतले आहेत आणि मग आम्ही तो व्हिडिओ अथक प्रयत्नानंतर कंप्लीट केलेला आहे. शेवटी मग जाताना बघू शकता तुम्ही त्याला किती मज्जा आली होती, मस्त खेळत होता. आणि नंतर त्याच्या बाबांनी त्याला सांगितलं तुझ्या तू पायऱ्या उतर, पण त्याला ते पायऱ्या उतरणं जमेना. मग तो हळूहळू इकडे तिकडे धरून आजूबाजूला बघून पायऱ्या उतरण्याचा प्रयत्न करत होता. शेवटी पुढच्या एका पायरीवर त्याला उज उतरायला जमेच ना. कसा बसा तो खाली उतरायला लागला, पण नाही जमलं. मग शेवटी त्याने बसून पायरी एक स्टेप खाली त्याने उतरली आणि मग हळूहळू हळू तीनही पायऱ्या तो आरामात उतरून गेला. आणि मग त्याने फारच म खाली उतरून फार मस्ती मजा केली. तिथे बराच वेळ प्रांगणात खेळत होता, त्याला फार मजा आली तिथे. आणि त्याला असंही मंदिरात जायला फार आवडतं. त्याचे आजी आजोबा त्याला कायम मंदिरात घेऊन जात असतात, त्यामुळे मंदिरात जाणं हे त्याचं आवडीचं काम आहे. आणि मंदिरात गेल्यावर तिथे तिथल्या प्रांगणात खेळायला त्याला फार आवडते. खूप खेळला, खूप मजा केली आम्ही. नंतर आम्ही त्याच्याबरोबर फोटोही काढले. नंतर आ शिवमंदिराच्या बाजूलाच तिकडे शनीचं मंदिर आहे. शनीजवळही आम्ही त्याचे थोडेफार फोटोज काढले. नंतर गणपती आहे, मारुती आहे, बरंच मोठं मंदिराचं प्रांगण आहे. आम्ही तिथे फोटो काढले त्याचे आणि मग सगळं झाल्यावर तिथून आम्ही निघालो. अशा प्रकारे आमच्या शिवबाचं फोटोशूट आम्ही बऱ्याच अथक प्रयत्नानंतर केलेला आहे आणि खूप छान असा फोटो आलेले आहेत. व्हिडिओज पण छान आलेत. तुम्हाला जर व्हिडिओ बघायचा असेल तर माझ्या इंस्टाग्राम चॅनलला नक्की व्हिजिट करा, तुम्हाला तिथे व्हिडिओ दिसेल. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Thank you for watching the video.